सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 27 पळतोय, ज्या 27 मध्ये तीनच गाड्या पळत आहेत. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या आणि तिघामध्ये लढत चालू. भव्य आणि दिव्य मैदान, नाईक केसरी इटकीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 27 पळतोय. दोघात लढत शेवटच्या.
खाली बसा.
विमा उतरलाय का?
विमा उतरून काय फायदा, मागल्यांचा फायदा, त्यांचा काय फायदा?
तो तर झाला पाहिजे ना. निकाल गेला थर्ड अंपायर कड. आणि 41 वाले 41 वाले अजून आपण एक पण गाडी झोपाई घेतली नाही. 41 वाले आपण गाड्या झोपून सज्ज राहा.
28 लावून घ्या. 1 वरती श्री संत बाळूमामा माऊली फॅन्स क्लब मोही शिवाजी दळवी वावर हिरे. 2 वरती तू
28चं तांगा तुटलेला आहे, त्यामुळे 29 वळवला जातोय.
ठीक घ्या. 29 लावून घ्या. 1 वरती ज्योतिर्मसन संजय काका देशमुख पडसाळीकरांचा देखणं हत्यार सुंदर. 2 वरती सिद्धेश्वर अतुल नाना सुर्वे यांचा भारत. 3 वरती शंकर पार्वती कट्यार आणि छावा फॅन्स क्लब रानंद.